अच्छी लाओ सुंदर लाओ जल्दी आओ रे, अच्छी लाओ सुंदर लाओ जल्दी आओ रे. माँ काली से मिलके कहना गर्व करे रे, मारी माँ काली से मिलके कहना गर्व करे रे.
अडको new Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील सिडको सोसायटी या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी श्री गौरी नवदुर्गा नवरात्र महोत्सव सिडको सोसायटी या ठिकाणी अतिशय उत्साहात या ठिकाणी मला वाटते पहिल्यांदाच यावर्षी पहिल्याच वर्षी या ठिकाणी सर्व महिलांच्या वतीने या दुर्गा मातेचे या ठिकाणी स्थापना झालेली आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी पूर्ण 11 दिवस या ठिकाणी काय काय कार्यक्रम आयोजित केले आहेत त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी आपण यावर्षी पहिल्यांदाच या ठिकाणी दुर्गा महोत्सव म्हणजे या ठिकाणी दुर्गा मातेची स्थापना केली आहे, याबद्दल काय सांगणार आहात जनतेला?
जय माता दी. पहिल्यांदाच आम्ही हा म्हणजे सगळ्या महिला मिळून हा प्रोग्राम अरेंज केला आहे आणि सगळ्यांची साथही मिळत आहे आणि नारी शक्तीचं प्रणाम करता येईल की आपण वेगळे वेगळे उपक्रम घ्यावे. पहिल्या दिवशी आज आमचा भजनाचा कार्यक्रम होता. एक गायक बोलवले होते आणि त्यांनी उत्कृष्टरित्या भजन सादर केले आहेत आणि मातेच्या भक्तीला सुरुवात केली आहे. आणि इथून पुढे असेच वेगळे वेगळे प्रोग्राम घेणार आहोत आणि फक्त महिलांसाठीच घेणार आहोत. गरबा रात्रीच्या वेळी संध्याकाळी 8 ते 11पर्यंत आम्ही गरब्याचं फक्त महिलांसाठी घेणार आहोत. आणि वेगळे वेगळे उपक्रम जसे म्हणजे थीम आहे, आता उद्या महाराष्ट्रीयन थीम, काल आम्ही चुनरीचं होतं, परवा बंगाली, तेरवा म्हणजे असं प्रादेशिक सगळं घेणार आहोत. रोज एक थीम आणि सकाळ संध्याकाळ आरती होणार आहे आणि आरतीला उत्तमरित्या प्रतिसाद मिळत आहे, कारण सगळ्याजणी अगदी भक्तिभावाने समरस होत आरतीला येत आहेत. आणि अशाच प्रकारे सगळ्यांनी महिलांनी महिलांसाठी चालवलेलं हे मंडळ आणि नवविधा भक्तीसाठी आपण इथे सगळ्या जमत आहोत आणि आपल्या सगळ्यांचं सहकार्यही लाभत आहे आणि लाभत राहो ही प्रार्थना मातेच्या चरणी. नारी शक्तीला प्रणाम.
या ठिकाणी आज या ठिकाणी आज नांदेड येथील कुलदेश कुरील यांनी भजन जे या ठिकाणी आज गायलेलं आहे, अतिशय सुंदर गायलं, याबद्दल काय सांगणार आहात आपण?
अगदी माहोल बनवला त्यांनी आणि अगदी देवीच्या जवळ आपण जाऊन आलो आणि देवी आपल्याला आशीर्वाद देत आहे असं वाटलं अगदी.
या ठिकाणी जी आपली बातमी पाहत आहेत, जी महिला असतील, ज्या की या ठिकाणी दांडिया खेळण्यासाठी येतील किंवा या ठिकाणी गरबा खेळण्यासाठी येतील, त्यांना काय सांगणार आपण?
सगळ्यांनी अगदी उल्हास आणि आनंदाने यावं आणि इथे सगळी सेफ्टी आहे आणि सगळ्यांना अगदी मनसोक्त आपल्या मनातलं सुप्त गुण जागवता येतील आणि नृत्याद्वारे आपण देवीची भक्ती पण करणार आहोत आणि आरतीद्वारे तिचं आगमन करण्यासाठी प्रार्थना करणार आहोत आणि सगळ्यांना समृद्धी, भरभराटीचं जीवन आणि सुखमय जीवन लाभो हीच प्रार्थना करते.
या ठिकाणी खरोखर महिलांना एक आपल्या अंगातील सुप्त गुण जे आहेत ते दाखवण्याचा किंवा या ठिकाणी आपले सुप्त गुण या ठिकाणी सर्वांसमोर सादर करण्याचा एक चांगला एका ठिकाणी व्यासपीठ आहे की जी की या ठिकाणी देवीच्या रूपात आहे आणि देवीच्या रूपात या ठिकाणी जे आशीर्वाद घेतात ते अतिशय या ठिकाणी पावन होतात.
व्यासपीठ मिळत आहे.
आताच या ठिकाणी मॅडम सांगितलं आहे, यावर्षी मला वाटतं पहिल्यांदाच आपण या ठिकाणी दुर्गा मातेचे या ठिकाणी आपण स्थापना केलेली आहे. याबद्दल जी आपली कोणी बातमी ऐकतात त्यांना काय सांगणार आपण?
जय माता दी. आम्ही यावर्षी असा विषय पकडून देवीची स्थापना केली आहे की इथल्या महिलांना कुठे बाहेर गरबा खेळायला किंवा दांडिया खेळायला जाणं थोडं प्रॉब्लेमॅटिक होत होतं. त्यासाठी आम्ही प्रयत्न केला आहे की सगळ्या महिला, सगळ्या मुली एकत्र येऊन आमच्यासोबत इथे गरबा, दांडिया आणि त्यांचे जे सुप्त गुण आहेत ते आमच्यासमोर येतील किंवा सगळ्या जनतेसमोर येतील. त्यासाठी आम्ही यावर्षी प्रयत्न केले की यावर्षी आम्ही इथे देवीची स्थापना करून सगळ्या महिलांना इथे एकत्रित करू. यासाठी आम्ही यावेळेस देवीची स्थापना केली आहे.
या ठिकाणी महत्त्वाचा एक प्रश्न असा होता की ही जी देवीची स्थापना केली आहे, मला वाटतं या ठिकाणी सोसायटीमधील पूर्ण मारवाडी महिलांनी केलेली आहे, तर या ठिकाणी इतर जे महिला आहेत त्या देखील या ठिकाणी येऊ शकतात, या त्यांचं काय या ठिकाणी
नाही, मारवाडी महिला म्हणून नाही आहे, हे सर्व सार्वजनिक महिला मंडळ म्हणून आम्ही मातेची स्थापना केली. आमच्या देवीच्या मंडळाचं नावही तसं आहे, जय नवदुर्गा गौरी नवदुर्गा मंडळ. म्हणजे इथे आजूबाजूला जितक्या महिला आहेत त्या सगळ्यांनी इथे एकत्रित येऊन कार्य करायचे आहे. फक्त मारवाडी महिला म्हणून असं काही नाही आहे. आम्ही असं मंडळाचं काही अध्यक्ष, सचिव असं अजून काही सुद्धा हे नाही आहे. फक्त नोंदणीसाठी दोन नाव द्यावं लागतात, त्यासाठी आम्ही दोन नाव दिले. अदरवाईज आमच्या सगळ्या सोसायटीच्या महिला याच्या कार्यकारिणी सदस्य आहे, अध्यक्ष आहे, सचिव आहे, सगळ्या जे येऊन आम्हाला म्हणतील की तुम्हाला हे करायचं आहे, आम्हाला अशी इच्छा आहे, तर आम्ही त्या सगळ्यांना समोर आणू आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीला आम्ही सगळ्यांसमोर ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे.
सगळ्यांच्या सहकार्यानं हे सगळं कार्य पार पडणार आहेत आणि त्याच्यासाठी हा सगळा अट्टहास आहे.
सर्व धर्म, सगळे लोक आम्ही सोबत येऊ, सगळे सोबत यावं, सगळ्या महिला सोबत यावं म्हणून आम्ही हा उपक्रम चालवला आहे की सगळ्या महिला ज्या सोसायटीमध्ये किंवा सोसायटीच्या बाहेर आहे, ज्यांना असं आहे की कुठे जात नाही, कोणासोबत बोलत नाही, त्यांनी बाहेर यावं आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि आपले सुप्त गुण सगळ्यांसमोर आणावे, त्यासाठी आम्ही हा इतका मोठा प्रयत्न केला आहे.
सर्व धर्म समभाव हो. या ठिकाणी जी आपली बातमी ऐकत आहेत ते जे या ठिकाणी आज आले नाहीत या भजन ऐकायला, तर त्या महिलांना काय सांगणार की जेणेकरून आपला संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचावा?
आज ज्या महिला आल्या नाहीत किंवा ज्या येऊन परत गेल्या त्यांच्यासाठी मला एक संदेश सांगायचा आहे की हे आम्ही सगळं तुमच्यासाठी करतोय, तर कृपया उद्यापासून जी आज थोडी बहुत संख्या कमी झाली आहे ती उद्या अशी असू नये. उद्यापासून जे कार्यक्रम चालू असतील त्यामध्ये आम्हाला महिलांचा पूर्ण पूर्ण सहभाग हवा आहे, त्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू.
या ठिकाणी सोसायटी येथील महिलांचं या ठिकाणी कौतुक करावं तेवढं कमी आहे. अतिशय या ठिकाणी कमी वेळामध्ये यांनी आत्ताच सांगितलेलं आहे की आमचं कोणतंही नियोजन नसताना एक अचानक ठरलं आणि त्यांनी अचानक या ठिकाणी या देवीची स्थापना केली आणि यावर्षीच्या नंतर त्यांनी दरवर्षी देवी स्थापना करणार आहेत असं.
हो, असं आहे.
यावर्षी
सगळ्यांचं सहकार्य मिळणारच आहे आणि मिळेलच. आणि आत्ताच्या ज्या म्हणजे आम्ही पहिल्यांदाच करतोय प्रोग्राम, तर त्याच्यात काही ज्या त्रुटी आहेत किंवा सगळ्यांनी सूचना पण द्याव्या की काय करायला पाहिजे काय नाही, आणि पुढच्या वेळेस अजून आपण व्यवस्थित करता येईल. आत्ताही आपण प्रयत्न करणारच आहोत की एकदम परिपूर्ण व्हावं, हा कार्यक्रम छान व्हावा आणि सगळ्यांचा सहभाग लावावा आणि सगळ्यांचं सहकार्य मिळालं तर अजून हुरूप येतो, उत्साह येतो काम करायला. त्यामुळं सगळ्यांनी यावं असं मला वाटतं. आणि त्यानिमित्तानं सगळ्या नारी शक्ती एकत्र येऊन आपलं सगळ्यांचं सहकार्य एकमेकांना मिळालं तर आपण त्याच्यातनं चांगलं काहीतरी करू शकू.
मला या ठिकाणी खरोखर ज्या टाईमला गणपती स्थापना झाली, या ठिकाणी लोकमान्य टिळकांनी जी स्थापना केली होती ती भारताचं स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर ज्यावेळेस सर्व एका जागी यायचे तर त्याकरता सर्वत्र एकत्र यावे याकरता गणपतीची स्थापना झाली. त्यानंतर देवीची देखील तशाच प्रकारे सर्वजण यावे याकरता स्थापना झाली आणि या ठिकाणी आज देवीचं रूप अतिशय या ठिकाणी पाहतात आपण कशा प्रकारे जागोजाग या ठिकाणी देवी स्थापना होत आहे. आणि ज्या काही महिला असतील जे की 12ही महिने आपापल्या घरी असतात, आपले आपले कामात व्यस्त असतात, ते या ठिकाणी यावं व या ठिकाणी सर्व महिलांना एकत्रित येता यावं, एकमेकाचे सुखदुःख एकमेकांना त्यांना सांगता यावं, एकमेकाच्या सुखादुःखात त्यांनी भागीदारी व्हावी, हेच यामागचा उद्देश आहे. या ठिकाणी सर्व आनंद, या ठिकाणी सर्व जे दुःखी असतात ते देखील या ठिकाणी येऊन आनंद घेतात आणि अशा प्रकारे या ठिकाणी देवीचा जो 9 दिवस असेल, 11 दिवस असेल, तो जो उत्सव आहे तो अतिशय उत्साहात संपन्न होतो. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.